अखिल ठाणे जिल्हा वारकरी संप्रदाय आयोजित अखंड हरिनाम सप्ताह धर्म जागरण महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन गोवेली येथे क्रीडा संकुल मैदानात 16 डिसेंबर ते 23 डिसेंबर दरम्यान करण्यात येणार असून प्रथमच राज्यस्तरीय हरिनाम सप्ताह कल्याण तालुक्यात होत आहे. याचे स्वागताध्यक्ष माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील आहेत. पहाटे 4 ते 6 वेळात काकड भजन, 6 ते 7 पर्यंत विष्णू सहस्त्रनाम, सकाळी 8 ते 12 श्री ज्ञानेश्वर सामुदायिक पारायण, दुपारी 1 ते 3 श्री विठ्ठल नामजप, सायंकाळी 4 ते 5 वेळात व्याख्यान, तसेच 5 ते 6:30 वेळात सामुदायिक हरिपाठ, तसेच 6:30 ते 8:30 पर्यंत कीर्तन संपल्यावर महाआरती व भजन असे दैनंदिन कार्यक्रम होणार असल्याची माहिती स्वागत अध्यक्ष व माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी विश्वनाथ महाराज वारिके, मंडळ अध्यक्ष माधव महाराज केशव, स्वामी शीलरूपानंदजी महाराज, मधुकर मोहपे आदी उपस्थित होते. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार सहभागी होणार आहेत. त्यामध्ये 16 डिसेंबर रोजी एकनाथ महाराज सदगीर यांचे कीर्तन, 17 डिसेंबर रोजी हबप उद्धव महाराज मंडलिक, 18 डिसेंबर रोजी संजय नाना महाराज धोंडगे, 19 डिसेंबर रोजी योगीराज महाराज गोसावे यांचे कीर्तन, 20 डिसेंबर रोजी संदीपनी महाराज हासेगावकर यांचे कीर्तन, 21 डिसेंबर अमृताश्रम स्वामी महाराज यांचे कीर्तन, 22 डिसेंबर रोजी हबप ज्ञानेश्वर माऊली कदम, 23 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते 12 पर्यंत हबप केशव महाराज उखळीकर यांच्या काल्याचे कीर्तनाने समारोप होणार असल्याचे मोहपे यांनी सांगितले. या आयोजित कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे भव्य दिंडी सोहळा, हजारो टाळकरी, शेकडो मृदुंग, अश्राचे रिंगण, संत महंतांचा सहभाग, थोर महात्म्यांची कीर्तने, हजारो ज्ञानेश्वर वाचक, हजारो भाविकांना अन्नदान, तसेच कल्याण, मुरबाड, शहापूर, भिवंडी, अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर येथील वारकरी संप्रदाय सहभागी होणार आहेत. तसेच बालयोगी श्री सदानंद महाराज तुंगारेश्वर, शांती ब्रह्मा मारुती बाबा कुरेकर, तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सह मंत्री महोदय व खासदार आमदार उपस्थित राहणार आहेत. ठाणे जिल्ह्यातील सर्व भाविकांनी अखंड हरिनाम सप्ताहात सहभागी व्हावे असे आवाहन स्वागताध्यक्ष व माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी केले.
गणपती बाप्पाच्या पवित्र पावलाने पवित्र अशा या टिटवाळ्याच्या परिसरामध्ये गोवेली नाका येथे राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताह आणि धर्मजागरण महोत्सव 16 तारखेपासून 23 तारखेपर्यंत त्याचं आयोजन केलेलं आहे.
ह्या कार्यक्रमामध्ये अनेक कीर्तनकार, दिग्गज विचारवंत आपल्या विचाराने येणाऱ्या भाविकांना समाजाला योग्य दिशेने नेण्यासाठी या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. आणि म्हणून ह्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी ह्या परिसरातील कल्याण ग्रामीण असेल, कल्याण शहर असेल, टिटवाळा असेल, शहापूर, मुरबाड, बदलापूर, भिवंडी या सगळ्या परिसरातल्या लोकांना, भाविकांना आपल्या माध्यमातून मी ह्या अखंड हरिनाम सप्ताह आणि धर्मजागरण महोत्सवाचा स्वागताध्यक्ष म्हणून जाहीर निमंत्रण देतो. आमचे सहकारी काही प्रत्येक माणसापर्यंत पत्रिका घेऊन पोहोचू शकत नाही. पत्रिका दिली म्हणजे आग्रहाचं आमंत्रण आहे असं समजण्याचं काही कारण नाही. ज्यांना पत्रिका नाही मिळाली त्यांना आपल्या माध्यमातून जे आमंत्रण आज मी देतोय, माझ्या आणि महादेव केशव महाराजांच्या आणि वारिंगे महाराजांच्या माध्यमातून, ते त्यापेक्षा जास्त खास आहे असं समजून या अखंड हरिनाम सप्ताह आणि धर्मजागरण महोत्सवामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं अशा प्रकारची आपल्याला सगळ्यांनाच मी आग्रहाची विनंती करतो.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.